नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अगदी पोटभरीचा हेल्दी दुधीचा सूप कसे तयार करतात ते पाहणार आहोत. दुधीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, पित्तनाशक आहे, तसेच वेट लॉससाठी यामध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचा अंश असल्यामुळे वेट लॉससाठी उपयुक्त आहे. पचनसंस्थाचा सुधारते, कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहते. यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, खनिज असे भरपूर प्रमाणात विटॅमिन्स असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक आहे. आपण दुधीचे सेवन रोजच्या आहारात केले तर वेट लॉससाठी उपयुक्त आहे, हृदयरोगासाठी उपयुक्त आहे, रक्तदाब नियंत्रित राहते. असे या बहुगुणी दुधीचे सूप कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. दुधीची सूप करण्यासाठी मी एक छोटासा दुधीचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे, एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा, लसणाच्या पाकळ्या, आलं, एक टोमॅटो छोटा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. आता हे सर्व मी कुकरमध्ये घालते. करण्यासाठी आपण सर्व दुधी, बटाटा, कांदा, टोमॅटो सर्व आपण कुकरमध्ये घालून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. आधी दुधी घालते, त्यानंतर टोमॅटो, आलं, लसूण, कांदा, बटाटा, आता हे सर्व घातलेलं आहे, सर्व फळभाज्या घातलेल्या आहेत. आता यामध्ये एक ग्लास पाणी घालून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेते. तर ह्या छोट्या कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालते आणि झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेते. चे सूप करण्यासाठी आपण दुधी, टोमॅटो, कांदा, बटाटा, लसूण, आलं लसूण सर्व बारीक चिरून मिक्स कुकरमधून 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. चांगलं शिजलेलं आहे. ब्लेंडरनं मी बारीक करून घेते किंवा मिक्सरमधून बारीक करू शकता. आता दुधीचे सूप करण्यासाठी आपण कांदा, टोमॅटो, बटाटा, आलं, लसूण, दुधी सर्व कुकरमध्ये घालून 2 शिट्ट्या करून घेतलेलं आहे. आता हे गार झालेलं आहे, मिक्सरमधून स्मूथ अशी पेस्ट करून घेते. त्यानंतर आपण हे उकळून घेऊयात. बारीक करून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता हे एका पातेल्यात घालते, त्यामध्ये आपल्या इच्छेनुसार पाणी घालून उकळून घ्यायचं आहे. दुधीचं सूप मी सर्व मिक्सरमधून बारीक केलेली पेस्ट त्यामध्ये थोडंसं पाणी घालून गॅसवर उकळायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते.
आणि थोडीशी काळी मिरी पावडर घालते आणि चांगलं उकळून घ्यायचं आहे. सूपला चांगली उकळी आलेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. दुधीचं सूप तयार झालेलं आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त अशी healthy soup तयार झालेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.